नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संतोष पवार सर. गेली दहा वर्ष ओमकार करिअर अकॅडमीच्या माध्यमातून खात्यांतर्गत पी एस I परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहे. आता नुकतेच आयोगाने जे वेळापत्रक जाहीर केलं, या वेळापत्रकामध्ये आपली दोन हजार एकोणीसची परीक्षा एकतीस मार्च रोजी होत आहे. म्हणजे आत्तापासून किमान पंच्याहत्तर दिवस आपल्याला अभ्यासासाठी आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या परीक्षेचा अभ्यासक्रम व त्या अभ्यासाचं नियोजन याबद्दल चर्चा करणार आहोत. खात्यांतर्गत पी एस I पूर्वपरीक्षा ही शंभर गुणांची असते. या परीक्षेस सर्वप्रथम खात्यात नोकरी करणारे म्हणजे पोलीस खात्यामध्ये नोकरी करणारे इयत्ता दहावी, बारावी आणि पदवीधर विद्यार्थी बसू शकतात. अर्थात त्यांना त्यांच्या अनुभवाची जोड असावी लागते की ज्यामध्ये पदवीधर विद्यार्थ्यांना किमान चार वर्ष नोकरीचा अनुभव असला पाहिजे, बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पाच वर्ष नोकरीचा अनुभव असला पाहिजे. हे विद्यार्थी या परीक्षांना बसतात. याची जी पूर्वपरीक्षा आहे या पूर्वपरीक्षेला एकतीस मार्च रोजी ही पूर्वपरीक्षा होत आहे आणि या पूर्वपरीक्षेसाठी जो अभ्यासक्रम आहे त्याबद्दल आपण आता सविस्तर बोलूया. ही परीक्षा एकूण शंभर गुणांची असते. यामध्ये मराठी व्याकरण हा घटक पंचवीस गुणांसाठी, इंग्रजी व्याकरण हा घटक पंचवीस गुणांसाठी आणि सामान्य अध्ययन हा घटक पन्नास गुणांसाठी आहे. गेल्या वर्षीच्या मेरिटचा विचार करता दोन हजार सतरामध्ये जी परीक्षा झाली या दोन हजार सतराच्या परीक्षेला कट ऑफ बेचाळीस गुणांचा होता. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना बेचाळीस मार्क्स पडले त्याच्यावरचे सर्व विद्यार्थी मुख्य परीक्षेस पात्र ठरले होते. त्यामुळे आपल्याला त्या दृष्टिकोनातून तयारी करावी लागेल. आयोगाच्या आतापर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका सर्व परीक्षांचा जर विचार केला तर एक गोष्ट साधारणपणे लक्षात येते, ती म्हणजे कोणत्याही परीक्षेचं पूर्व परीक्षेची जी कट ऑफ आहे ती पन्नास ते पंचावन्न गुणांच्या वर जात नाही. म्हणजे एक साधारणपणे तुम्ही अभ्यासाला सुरुवात करत असताना डोळ्यासमोर आपल्याला कमीत कमी पन्नास ते पंचावन्न मार्क्स पडले पाहिजेत हे ध्येय ठेवून अभ्यासाला सुरुवात करणं गरजेचं आहे. सर्वप्रथम या प्रश्नपत्रिकेतला पहिला अभ्यास घटक आहे तो म्हणजे मराठी व्याकरण, शब्दसंग्रह आणि आकलन. या घटकावर पंचवीस प्रश्न विचारले जातात. खरं पाहिलं तर हा घटक स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. विशेषतः खात्यांतर्गत पी एस I परीक्षेसाठी पूर्व परीक्षेसाठी याला पंचवीस गुण आहेत आणि जर विद्यार्थ्यांनी अतिशय काळजीपूर्वक या विषयाची तयारी केली तर पंचवीस पैकी पंचवीस गुण देखील मिळू शकतात. त्यासाठी या विषयाचा अभ्यासक्रम समजून घेणं गरजेचं आहे. यामध्ये व्याकरणावर एक साधारणपणे बारा ते तेरा प्रश्न विचारले जातात, शब्दसंग्रहावर आठ ते दहा प्रश्न विचारले जातात आणि आकलन म्हणजेच यामध्ये एक उतारा तुम्हाला दिला जातो आणि त्याखाली असणाऱ्या पाच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला शोधावी लागतात. एक अशी साधारणपणे पंचवीस गुणांची विभागणी असते.
तर विद्यार्थ्यांनी पहिला जो घटक आहे व्याकरण. या व्याकरणामध्ये जे प्रश्न विचारले जातात, व्याकरणाच्या अभ्यासाचे तीन मुख्य घटक आहेत, वर्णविचार, शब्दविचार आणि वाक्यविचार. वर्णविचारामध्ये वर्ण, वर्णांचे प्रकार, त्याचबरोबर वर्णांचे उच्चार, जोडाक्षर या संकल्पनांचा अभ्यास करावा लागतो. त्याचबरोबर वर्णमालेचा अभ्यास करत असतानाच संधी हा एक महत्त्वाचा घटक तुम्हाला अभ्यासावा लागतो, कारण संधी या घटकामध्ये अर्थात पहिल्या पदाचा अंत्यवर्ण आणि दुसऱ्या पदाचा आद्यवर्ण एकत्र येऊन नवीन शब्द तयार होतो आणि त्यामुळे वर्णमालेचा अभ्यास या ठिकाणी अगदी उपयुक्त ठरतो. त्यामुळे वर्णमालेबरोबरच संधी या घटकाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. व्याकरणामधला दुसरा घटक आहे शब्दविचार. शब्दविचारामध्ये अर्थातच शब्दांच्या जाती, जे मराठी व्याकरणामध्ये शब्दांचे विकारी शब्द आणि अविकारी शब्द असे दोन प्रकार पडतात आणि त्यामध्ये एकूण आपण आठ जात, जातींचा अभ्यास करतो. तर शब्दांच्या आठही जातींचा अतिशय सविस्तर अभ्यास तुम्हाला करावयाचा आहे. मग यामध्ये शब्दांच्या जाती, त्यांचे प्रकार, उपप्रकार, त्यांची उदाहरणं वगैरे या घटकावर प्रश्न विचारले जातात. तर शब्दांच्या आठही जातींचा अभ्यास. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समास. समास या घटकामध्ये दोन किंवा दोनपेक्षा अधिक शब्द परस्पर संबंधामध्ये एकत्र येऊन नवीन शब्द तयार होतो. त्या समास या संकल्पनेचा अभ्यास करायचा आहे. समास, समासाचे प्रकार, उपप्रकार, त्यामध्ये असणाऱ्या संकल्पना या घटकावर प्रश्न विचारले जातात. त्याचबरोबर शब्दामध्ये शब्दसिद्धी हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार सतराची परीक्षा दिली असेल त्यांना नक्की माहिती असेल की शब्दसिद्धी या घटकावर आयोगाला जास्त प्रश्न विचारण्याचा हल्ली ट्रेंड आहे. दोन हजार सतराच्या डिपार्टमेंटल पी एस आयच्या परीक्षेवर परीक्षेमध्ये शब्दसिद्धी आणि शब्दसंग्रह यावर साधारणपणे बारा ते तेरा प्रश्न विचारलेले होते. त्यामुळे हा विषय किंवा हा घटक मराठीच्या अभ्यासामध्ये अतिशय निर्णायक ठरतो आणि त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी शब्दसिद्धी, शब्दसंग्रह किंवा शब्दशक्ती या घटकांचा अभ्यास अगदी पहिल्या दिवसापासूनच नियमितपणे करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर यामध्ये आकलन या घटकाला पाच गुण आहेत. खरं पाहिलं तर इंग्रजी आणि मराठी या दोन विषयांचा आकलनाचा मुद्दा विचारात घेतला तर एकूण दहा गुण होतात. पण असं दिसून येतं की बरेच विद्यार्थी या घटकाचा सराव करत नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, दहा गुण ही अतिशय मोठी गुणसंख्या आहे. यामध्ये जर तुम्ही कसलीही तयारी न करता उतार्यावरच्या प्रश्नांची उत्तरं सोडवण्याची चा प्रयत्न केला तर ती चुकण्याची शक्यता असते. त्याचा सराव करणं गरजेचं आहे. आणि खरं तर ही वेळखाऊ घट वेळखाऊ हा घटक आहे, त्यामुळे याचा योग्य सराव असेल तर तुम्ही पटकन ते उतार्यावरचे प्रश्न सोडवू शकता. तर अशा पद्धतीने मराठीमध्ये जे घटक आहेत या घटकांचा जर तुम्ही काळजीपूर्वक अभ्यास केला तर नक्की चांगले मार्क्स मिळू शकतात. अगदी कमीत कमी वीस ते बावीस मार्क्स सुद्धा विद्यार्थ्यांना या घटकामध्ये मिळतात. यासाठी अर्थात मुरा वाळिंबेंचं मराठी व्याकरणचं पुस्तक किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं मराठी व्याकरणचं पुस्तक विद्यार्थी संदर्भ पुस्तक म्हणून वापरू शकतात.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि कुठे ना कुठेतरी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये धास्ती निर्माण करणारा विषय म्हणजे इंग्रजी. पण तसं पाहिलं तर या विषयाबद्दल घाबरण्याचं कारण नाही. हा विषय सुद्धा विद्यार्थ्यांना हमखास मार्क्स मिळवून देऊ शकतो. परंतु यासाठी तुम्हाला सुरुवातीला या इंग्रजी विषयाच्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप समजावून घेणं गरजेचं आहे. कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात, आपण नेमका अभ्यास काय केला पाहिजे हे जर व्यवस्थित समजावून घेतलं तर या विषयामध्ये नक्की मार्क्स मिळू शकतात. म्हणजेच या इंग्रजीमध्ये जे प्रश्न विचारले जातात ते इंग्रजी ग्रामर, व्होकॅब्युलरी आणि कॉम्प्रिहेन्शन, व्याकरण, शब्दसंग्रह आणि आकलन या तीन घटकावर विचारले जातात. साधारणपणे दहा ते बारा प्रश्न हे व्याकरणावर विचारले जातात, आठ ते दहा प्रश्न हे शब्दसंग्रहावर विचारले जातात आणि पाच प्रश्न उतार्यावर विचारले जातात. व्याकरणावर विचारले जाणारे जे प्रश्न आहेत या प्रश्नपत्रिक या प्रश्नांचं सध्याचं प्रश्नपत्रिकेतलं स्वरूप तुम्ही समजून घेतलं पाहिजे. म्हणजेच एक दोन हजार बारा नंतर प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपात बराच बदल झालेला आहे. तर अभ्यासाचे घटक बदललेले नाही, फक्त प्रश्न विचारण्याचं स्वरूप बदलले. कदाचित ते सोपंही झालंय, पण ते बदललेलं स्वरूप जर विद्यार्थ्याच्या लक्षात आलं नाही तर त्याला ते प्रश्न सोडवताना अडचण होते आणि त्यामुळे इंग्रजी व्याकरणामध्ये कमी मार्क्स पडू शकतात. म्हणून प्रश्नपत्रिकेचं स्वरूप समजावून घेऊन इंग्रजीचा इंग्रजी व्याकरणाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. यासाठी माझं पुढील आठवड्यातच इंग्रजी व्याकरण हे पुस्तक प्रकाशित होत आहे. या पुस्तकामध्ये मागील सर्व प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करून सर्व घटकांचा समावेश पुस्तकामध्ये केलेला आहे आणि त्याचबरोबर सरावासाठी पुष्कळ असे प्रश्न दिलेले आहेत. त्यामुळे त्या पुस्तकाचा अभ्यास केला तर तुम्हाला निश्चित चांगले गुण मिळू शकतील. त्यानंतर याच्यातला दुसरा महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे शब्दसंग्रह. शब्दसंग्रह नाही म्हटलं तर इंग्रजी ही संपूर्ण जगाची संप्रेषणाची भाषा आणि त्यामुळे तिच्यामध्ये विपुल शब्दसाठा आढळणं स्वाभाविकच आहे. हा शब्दसाठा मराठी माध्यमातून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना पाठ करणं कुठे ना कुठेतरी अतिशय अवघड वाटतं आणि म्हणून या शब्दसंग्रहाचं इंद्रधनुष्य पेलण्यासाठी मी शब्दसंग्रहावर vocabulary made easy made easy नावाचं पुस्तक प्रकाशित करत आहे. या पुस्तकामध्ये शब्दाची व्युत्पत्ती विचारात घेऊन, म्हणजे शब्द कसा तयार होतो हे विचारात घेऊन शब्द कसे विद्यार्थ्यांना पाठ करता येतील याबद्दल सविस्तर चर्चा केलेली आहे. म्हणजे जसं कोणत्याही भाषेमध्ये शब्द हे काही मूळ शब्दांच्या पासून, उपसर्ग प्रत्ययापासून तयार होतात, तसेच इंग्रजीमधले शब्द हे रूट वर्ड, प्रेफिक्स, सफिक्स यांच्यापासून तयार होतात. आणि जर एक साधारणपणे तीनशे सव्वा तीनशे रूट वर्ड्सचा जर तुम्ही अभ्यास केला तर हजारो शब्द तुमचे मुखोद्गत होतात किंवा परीक्षेमध्ये आलेल्या नवीन शब्दाचा अर्थ सुद्धा तुम्ही तर्काने सांगू शकता. तर त्यामुळे या पुस्तकाचा अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला चांगले गुण मिळतील. या पुस्तकामध्ये व्याकरणाशी सॉरी शब्दसंग्रहाशी संबंधित असणाऱ्या सर्व संकल्पना अगदी सविस्तर स्पष्ट केलेल्या आहेत. म्हणजेच उदाहरणार्थ synonyms, antonyms, one word substitution हे घटक आहेतच, पण त्याचबरोबर परीक्षेला होमोफोन्स, होमोनिम्स, पॉलिसेमी, त्याचबरोबर रिडुप्लिकेशन, यासारखे जे जे घटक विचारले जातात, ब्लेंडिंग वगैरे सारख्या संकल्पना विचारल्या जातात, या संकल्पनांचा सुद्धा म्हणजेच शब्दसंग्रहाच्या सर्व संकल्पनांचं स्पष्टीकरण या पुस्तकामध्ये केलेलं आहे. जर या दोन पुस्तकांचा अभ्यास, त्याचबरोबर बाळासाहेब शिंदे सरांची वगैरे पुस्तकं जर तुम्ही वाचली तर शंभर टक्के इंग्रजी विषयाची मनातील भीती निघून जाऊ शकते आणि यामध्येही तुम्हाला चांगले मार्क्स मिळू शकतात. तिसरा महत्त्वाचा घटक आहे या प्रश्नपत्रिकांच्या मधला तो सामान्य अध्ययन. सामान्य अध्ययन हा घटक तेवढा तुम्ही त्याबद्दल घाबरण्याची गरज नाही, कारण ज्यावेळेला आयोगाच्या जुन्या प्रश्नपत्रिकांचा आपण विचार करतो त्यावेळेला लक्षात येतं की या विषयाची काठिण्य पातळी तुलनेने आयोगाच्या इतर परीक्षांच्या पेक्षा कमी आहे असं दिसून येतं. यामध्ये जे विषय आहेत त्यामध्ये इतिहास, अर्थात आधुनिक भारताचा इतिहास, भूगोलामध्ये महाराष्ट्राचा भूगोल, अर्थशास्त्र, अर्थशास्त्रामध्ये अर्थव्यवस्था, खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण, ग्राम प्रशासन, परराष्ट्र संबंध यासारखे विषय तुम्हाला अभ्यासावयाचे आहेत. आता या विषयांची सविस्तर एक एक विषयाची आपण चर्चा करू. उदाहरणार्थ इतिहास हा विषय आहे. इतिहास या विषयामध्ये तुम्हाला जो अभ्यासक्रम आहे तो आधुनिक भारताचा इतिहास आहे. आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये जे घटक आहेत त्याच्यावर अगदी सामान्य ज्ञानावर आयोगाच्या जुन्या प्रश्नपत्रिकांच्या मध्ये प्रश्न विचारले दिसून येतात. त्यासाठी जर विद्यार्थ्यांनी इयत्ता पाचवी, आठवी आणि सोबत इयत्ता अकरावीचं इतिहासाचं पुस्तक अभ्यासलं तर या विषयाची अगदी चांगली तयारी होऊ शकते. त्याचबरोबर अर्थात बाजारात उपलब्ध असणारं कोणतंही एक संदर्भ पुस्तक वापरलं तरी चालेल, पण शालेय पुस्तकांचा अभ्यास जर काळजीपूर्वक केला तर तुम्ही या विषयाची तयारी करू शकता. किंवा एकनाथ पाटील सर, बी पब्लिकेशन यांच्या ठोकळ्यामधून जर या विषयाची तयारी केली तरी ती होऊ शकते. त्यानंतर दुसरा विषय आहे भूगोल. भूगोल या घटकावर जे प्रश्न विचारलेले आहेत ते विशेषतः महाराष्ट्राच्या भूगोलावरच विचारले जातात. एखाद दुसरा प्रश्न त्या व्यतिरिक्त भारताच्या भूगोलावर किंवा भौगोलिक संकल्पनावर विचारला जातो, पण बहुतेक सहा ते सात प्रश्न हे महाराष्ट्राच्या भूगोलावरच विचारले जातात. त्यासाठी अर्थात शालेय पुस्तकांचा अभ्यास अतिशय क्रमप्राप्त ठरतोच. त्याचबरोबर महाराष्ट्राचा भूगोल दीपस्तंभ प्रकाशनचं जे पुस्तक आहे ते पुस्तक किंवा ए बी सौदी सरांचं पुस्तक वाचलं तरी चालेल, किंवा एकनाथ पाटील सरांच्या ठोकळ्यामध्ये भूगोलाचा जो घटक आहे त्याच्यातूनही तुम्ही या घटक अभ्यासू शकता. त्यानंतर याच्यामध्ये जो घटक आहे तो म्हणजे ग्राम प्रशासन. खरं पाहिलं तर गेल्या वर्षी या घटकावर फक्त दोनच प्रश्न विचारलेले होते. फक्त दोनच प्रश्न विचारले म्हणून याकडे दुर्लक्ष करू शकत करू शकत नाही, कारण कदाचित यावर्षी त्याच्यावरची प्रश्नसंख्या वाढू शकते. त्यामुळे या <clears throat> विषयासाठी ग्राम प्रशासन या विषयाच्या अभ्यासासाठी तुम्ही संजय खंदारे सरांचं पुस्तक किंवा एकनाथ पाटील सरांचा ठोकळा सुद्धा संदर्भ पुस्तक म्हणून वापरू शकता. त्यानंतर पुढचा जो घटक आहे तो म्हणजे अर्थशास्त्र. बऱ्याच विद्यार्थ्यांना म्हणजे विशेषतः खात्यांतर्गत परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अर्थशास्त्र या विषयाची भीती वाटते आणि याचा अभ्यासक्रम नेमका कळत नाही. खरं तर या अभ्यासक्रमामध्ये आयोगानं असं म्हटलंय भारतीय अर्थव्यवस्था, खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण.
भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये अर्थातच अनेक संकल्पनांचा समावेश आहे, त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था हा दोन शब्दांचा जरी घटक असला तरी त्याची व्याप्ती प्रचंड आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी हा अभ्यास करत असताना आयोगाच्या जुन्या प्रश्नपत्रिकांचं मूल्यमापन करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मी आवर्जून सांगेल की विद्यार्थ्यांनी डॉक्टर अनिल सत्रे सरांचं फास्टट्रॅक इकॉनॉमिक्सचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकाचा अभ्यास करावा. मागील परीक्षेमध्ये विचारले सर्वच्या सर्व प्रश्न त्या पुस्तकातून कव्हर झालेले होते. त्याचबरोबर तुम्ही रंजन कोळंबे सरांचं, किरण देसले सरांचं पुस्तक संदर्भ पुस्तक म्हणून वापरू शकता. त्यानंतर पुढचा घटक आहे तो म्हणजे परराष्ट्र संबंध. परराष्ट्र संबंध म्हणजे थोडक्यात यामध्ये भारताचे शेजारील राष्ट्रांशी संबंध या घटकावर प्रश्न विचारले जातात. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की या विषयाची व्याप्ती खूप आहे, पण जुन्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास जर केला तुमच्या लक्षात येईल की काही ठराविक घटकावरच प्रश्न विचारले जातात. म्हणजे भारताचे जे शेजारी राष्ट्र आहेत, म्हणजे सार्कचे सदस्य देश असोत किंवा चीन असो, या देशांशी भारताचा असणारा जो संबंध आहे त्या संबंधावर प्रश्न विचारले जातात. आणि त्यामध्येही विशेषतः भारत पाकिस्तान यामध्ये झालेली युद्ध, भारत चीन यामध्ये झालेलं युद्ध यावर, त्याचबरोबर हे युद्ध होत असताना भारताचे राष्ट्राध्यक्ष, पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष, चीनचे राष्ट्राध्यक्ष किंवा त्या युद्धानंतर झालेले करार या घटकावर नेहमी प्रश्न विचारला जातो. त्याचबरोबर शेजारी राष्ट्रांशी असणारे भारताचे जे वादग्रस्त मुद्दे आहेत त्या वादग्रस्त मुद्द्यावर प्रश्न विचारला जातो किंवा भारताचे शेजारी राष्ट्रांशी झालेले जे करार आहेत त्या करारांच्यावर प्रश्न विचारला जातो. काही आर्थिक बाबींच्या संदर्भात काही घटक असेल त्याच्यावर प्रश्न विचारला जातो. त्याचबरोबर भारताने शेजारी राष्ट्रांशी सुरू केलेले संयुक्त प्रकल्प या घटकावर प्रश्न विचारला जातो. या विषयाच्या अभ्यासासाठी समाधान निमसरकर सर आणि मी स्वतः आम्ही लिहिलेलं जे परराष्ट्र संबंधाचं पुस्तक आहे हे विद्यार्थ्यांसाठी अगदी परिपूर्ण असं पुस्तक आहे. या पुस्तकाचा अभ्यास देखील तुम्ही करू शकता. अशा पद्धतीनं जर सामान्य अध्ययन या घटकाचा अभ्यास केला तर अगदी नेमक्या संदर्भ पुस्तकामधून अचूक अभ्यास करून तुम्ही जास्तीत जास्त मार्क्स मिळवू शकता. फक्त प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या डोळ्यासमोर कमीत कमी पन्नास गुण आपल्याला मिळाले पाहिजेत हे ध्येय ठेवणं गरजेचं आहे. त्यामध्ये एक साधारणपणे तुम्ही टार्गेट सेट करत असताना मराठी या विषयामध्ये किमान वीस ते बावीस मार्क्स पडले पाहिजेत, सामान्य अध्ययनामध्ये पंचवीस ते तीस मार्क्स आणि इंग्रजीमध्ये दहा ते पंधरा मार्क्स पडले पाहिजेत. अशा पद्धतीने जर टार्गेट सेट करून अभ्यास केला तर पूर्व परीक्षा तुम्ही शंभर टक्के उत्तीर्ण होऊ शकता. जर तुम्हाला या अभ्यासाच्या संदर्भात काही शंका असतील तर तुम्ही मला स्वतः सुद्धा अगदी फोन करून विचारू शकता. त्याचबरोबर आता हा जो अभ्यासक्रम आहे ह्या अभ्यासाचं नियोजन करत असताना एक साधारणपणे पंच्याहत्तर दिवस तुमच्या जवळ आहेत आणि त्यामुळे तुमचे जे एक पाच ते सहा विषय आहेत या विषयांचं एक साधारणपणे दहा दिवसामध्ये विभागणी करून तुम्ही प्रत्येक विषयाचा काळजीपूर्वक अभ्यास करू शकता. फक्त यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे चालू घडामोडी.
चालू घडामोडीचा अभ्यास हा आपल्या पूर्वपरीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी अतिशय निर्णायक आहे, कारण चालू घडामोडीच्या अभ्यासाशिवाय तुम्हाला ग्राम प्रशासन, अर्थशास्त्र, परराष्ट्र संबंध या विषयामध्ये परिपूर्ण मार्क्स मिळू शकत नाहीत. कारण जर तुम्ही चालू घडामोडीचा अभ्यास व्यवस्थित केला नाही तर या विषयांच्या मध्ये पूर्णच्या पूर्ण मार्क्स तुम्हाला मिळणार नाहीत. त्यामुळे सर्व विषयांचा समर्पक अभ्यास होण्यासाठी चालू घडामोडीच्या अभ्यासाला अधिक महत्त्व देणं गरजेचं आहे. त्यासाठी वर्तमानपत्रांचं वाचन, लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स यासारखी वर्तमानपत्र तुम्ही अभ्यासली पाहिजेत. त्याचबरोबर पृथ्वी परिक्रमासारखं मासिक असेल किंवा जी चालू घडामोडीची पुस्तकं आहेत, उदाहरणार्थ SAIMkattaचं जे चालू घडामोडीचं पुस्तक आहे किंवा वार्षिकी जी आहे, आता पूर्ण एक साधारणपणे वर्षभराचा अभ्यासक्रम तुम्हाला या परीक्षेसाठी विचारला जातो, तर जी वार्षिकी वगैरे आहे या वार्षिकीचा अभ्यास तुम्ही करणं गरजेचं आहे. या अभ्यासाबरोबरच एक मार्च पर्यंत तुमचा हा अभ्यास पूर्ण व्हावा आणि त्यानंतर प्रश्नपत्रिकांचा सराव करणं गरजेचं आहे. या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ओमकार करिअर अकॅडमीच्या माध्यमातून येणाऱ्या सोमवारपासून नवीन कोर्सेस सुरू होत आहेत. अर्थात ओमकार करिअर करिअर अकॅडमीच्या माध्यमातून आजपर्यंत महाराष्ट्रभरात साडेबाराशे पेक्षा अधिक विद्यार्थी पी एस I या पदावर कार्यरत आहेत आणि त्यामुळे तुम्हाला अचूक मार्गदर्शनासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. त्याचबरोबर ओमकार करिअर अकॅडमीच्या टेस्ट सिरीजचाही तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये परिपूर्णतेसाठी वापर करून घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.